Mahindra maraazo आहे. गाडी आली होती की गाडीचा साऊंड थोडासा वेगळा झाला होता आणि ही जी चेक इंजिन लाईट आहे, ही इंजिन म्हणून येते, ती लाईट लागल्यानंतर गाडीचा पिकअप ड्रॉप व्हायचा आणि गाडी पुढं जायची नाही. आणि एक वेगळासा आवाजही होता, तो तुमच्याही लक्षात येईल नेहमी की तो आवाज वेगळा असतो ना इंजिनचा आवाज वेगळा असतो. गाडी डायग्नोस केली आणि मग लक्षात आलं की इंटरकूलरचा पाईप थोडासा लीक आहे आणि जेव्हा इंटरकूलरचा पाईप लीक असतो ना, त्यावेळेला फायरिंग थोडंसं बदलतं. मग कधीकधी तो turbo चा आवाजही वाटतो, कधीकधी गाडी फडफड फडफडते, म्हणजे आवाज फाटतो तिचा. मग चेक इंजिन लाईट येण्याचा काय संबंध होता? सोप्या भाषेत सांगतो की जेव्हा आपण नॉर्मल चालत असतो रस्त्यावरती, सपाट भागावरती, तेव्हा आपल्याला ऑक्सिजन कमी लागतं, नॉर्मल लागतं. पण ज्यावेळी आपण चढतो, चढ किंवा डोंगरावर चढत असतो, त्यावेळेला ऑक्सिजन जास्त लागतं. आपण जोराजोरानं श्वास घेतो कारण आपल्याला एनर्जीची गरज असते, ऑक्सिजनची गरज असते. तसंच काहीसं गाडीचंही असते. जेव्हा जास्त ताकद पाहिजे, जेव्हा टॉर्क पाहिजे, त्यावेळेला तिला तेवढा हवेचा पुरवठा व्हावा यासाठी turbo बसवलेला असतो आणि त्या टर्बोतून एकदमही जास्त गरम हवा जाऊ नये आणि एकदमही थंड जाऊ नये यासाठी इंटरकूलरची सिस्टम असते. इंटरकूलरच्या पुढं एक MAP senssor असतो, ज्याला आपण मॅनिफोल्ड ॲब्सोल्यूट प्रेशर सेन्सर म्हणतो. त्याचं काम काय असतं की किती प्रमाणात हवा चालली त्या प्रमाणात तो डिझेल स्प्रे करायला ECMला सिग्नल देत असतो. बघा, सोप्या भाषेत समजावून सांगितले, जेवढी हवा आत चालली इंजिनच्या आत तेवढंच फ्युअल, तेवढं इंधन ECMला तो सांगतो की एवढी हवा चालल्या या टेम्परेचरची आहे आणि तुम्ही एवढं डिझेल तिथे सोडा. ते परफेक्ट झाल्यानंतर मग गाडी चांगली चालते. आता होतं काय, इंटरकूलरची पाईप लीक झाल्यामुळं एअर प्रेशर बनत नाही आणि तेवढी हवा पोहोचत नाही. मग MAP senssor त्यांना सांगतो की हवा कमी आहे, इंधन कमी सोडा, आणि मग गाडी पिकअप घ्यायचं बंद करते. लक्षात आलं असेल तर नक्कीच समजून घ्या, माहिती घ्या, कारण यानेच पैसे वाचतात. कारण या जगात आज ज्याच्याकडे नॉलेज आहे तोच पैसे मिळवतो. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि शेअर नक्की करा.